तुपकर यांनी यावं अशी आमची अपेक्षा होती, पण ते आलेले नाहीत. राज्य कार्यकारिणी आम्ही जवळजवळ दोन वेळा घेतल्या. त्या राज्य कार्यकारिणीमध्ये सुद्धा रविकांत तुपकर यांना आम्ही स्वतंत्रपणानं निमंत्रणं दिली, पण त्यांनी प्रसार माध्यमातून मला निमंत्रणच मिळाले नाहीत असा साधारणतः त्यांनी होरा घेतला गेलेलाही पाहायला मिळाला. आणि आम्हाला एक गोष्ट सातत्यानं खटकत राहिलेली आहे की एक तर गोरगरीब कष्टकऱ्यांच्या प्रश्नासाठी महाराष्ट्रभर लढणारी स्वाभिमानी शेतकरी संघटना हा एक परिवार आहे. आमच्यामध्ये जर काही अंतर्गत थोडीफार धुसफूस असेल तर परिवारातली धुसफूस ही परिवारामध्येच मिटायला पाहिजे अशी भावना असताना सुद्धा रविकांत तुपकर हे सातत्यातून सातत्यानं मीडियातून उत्तरं देत राहिले. मला त्यांना एकच गोष्ट सांगायची आहे की मीडिया हे न्याय निवाड्याचं क्षेत्र नाही. तुम्ही मीडियातून बोलता, सोशल मीडियातून बोलता, परिवारातलं जर काही एक साधारणतः थोडंसं धुसफूस असेल तर ते तुम्ही शिस्तपालन समिती समोर यायला हवी होती. राजू शेट्टींना तुम्ही बोलायला होतं. सतीश भैयांच्या सारखी काही ज्येष्ठ मंडळी या चळवळीमध्ये काम करतायत, जाचक बापू आहेत, अशा काही मंडळींच्या जवळ तुमचं काही गाऱ्हाणं तुम्ही जर सांगितलं असतं तर त्यातून एक चांगला मार्ग निश्चितपणानं झाला असता. राजकारण न कळण्या इतके आम्ही वेडे नाही. परवाची अगदी झालेली लोकसभा सुद्धा महाराष्ट्रातून आम्ही सहा जागा लढवण्याचा आम्ही निर्णय घेतला. त्याच्यामध्ये कोल्हापूरची जागा होती, हातकणंगलेची जागा होती, बुलढाण्याची होती, सांगलीची होती, परभणीची होती. या सहा जागामध्ये परभणीतून इथं किशोर ढगे आलेले आहेत ते लढले, सांगलीतून महेश खराडे लढले, कोल्हापुरातून शाहू महाराजच उभे राहिलेल्या असल्यामुळं मी स्वतःची माझी साधारणतः उमेदवारी त्या ठिकाणी दाखल केली नाही. पण असं असताना सुद्धा बुलढाण्याची जागा आपण लढवायची ठरवलेली असताना सुद्धा रविकांत तुपकर आमच्याकडे एबी फॉर्म सुद्धा मागायला आले नाहीत. त्यांनी ती निवडणूक अपक्ष लढवली, चांगली अडीच लाख त्यांनी मतं घेतली, आम्हाला ती आनंद देणारी मतं आहेत. पण ती निवडणूक झाल्यानंतर सुद्धा त्या निवडणुकीमध्ये सुद्धा राजू शेट्टींना रविकांत तुपकर यांनी आशीर्वादासाठी फोन केलेला होता. त्यावरून राजू शेट्टींनी त्या साधारणतः मतदारसंघातल्या आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना रवींचा प्रचार करण्यासाठी सूचना दिल्या आणि सगळे आमचे कार्यकर्ते सुद्धा त्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना सहकार्य करत राहिले. असं असताना सुद्धा ती निवडणूक झाल्यानंतर पराभवानंतर राजू शेट्टींच्या सुद्धा मीडियातून रविकांत तुपकरांनी जी विधानं केली ती विधानं की raju shetty हे महान नेते आहेत, महाराष्ट्रातल्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा सुद्धा ते लढवतील अशीच उपहासानं काही विधानं त्यांनी केली गेलेली पाहायला मिळतात. राजू शेट्टींचा पराभव हा खरं तर केवळ शेतकरी संघटनेच्याच नव्हे तर महाराष्ट्राच्या जिव्हारी लागलेला असताना सुद्धा तुम्ही त्याचा जो उपहास केला हे चळवळीला अजिबात आवडलं नाही. साधारणतः गेल्या आठवड्यामध्ये सुद्धा raju shetty महाराष्ट्रामध्ये एक साधारणतः नवा प्रयोग करायच्या विचारामध्ये आहेत. शेतकरी संघटनेमध्ये असणारे वेगवेगळ्या गटातटामध्ये विभागलेले, मग वामनराव चटप साहेब असतील किंवा धोंडगे साहेब असतील किंवा शेका पक्षाचे, प्रागतिक पक्षाची आणि शेतकरी संघटनेत विखुरलेल्या अनेक मान्यवरांची एक मोठ बांधून या महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडी आणि महायुतीला एखादा छेद देणारा निर्णय या महाराष्ट्रामध्ये घेता येतो का, हा ते प्रयत्न करत असताना माननीय शंकरराव धोंडगे साहेबांनी राजू शेट्टींना असं विचारलं की या आमच्या आघाडीमध्ये रविकांत तुपकर यांना बोलवलं तर चालेल का? राजू शेट्टींनी बिनशर्तपणानं रविकांतना सुद्धा बोलवलं तर माझी काही हरकत नाही असं म्हटल्यानंतर धोंडगे सरांनी रविकांत तुपकरना फोन केल्यानंतर सुद्धा रविकांत तुपकर त्याही बैठकीला ते आले नाही. तो त्यांचा व्यक्तिगत प्रश्न असू शकेल, पण ते यायचं की नाही त्यांनी ठरवावं. उद्याच्या काळामध्ये त्यांच्याबरोबर ते येत असतील तरी सुद्धा त्याला आमची काही ना नाही. चळवळीचं नुकसान होऊ नये म्हणून जवळजवळ गेली तीन चार वर्ष रविकांत तुपकर सोशल मीडियातून, प्रसार माध्यमातून करत असलेले आरोप आम्ही सहन करत गेलो, पण आता मात्र हे प्रकरण सहन करण्याच्या पलीकडे जात आहे. अगदी दोन तीन दिवसामध्ये काहीतरी पुण्यामध्ये त्यांनी जी एक बैठक घेतलेली आहे याची कुठल्याही प्रकारे कल्पना स्वाभिमानी शेतकरी संघटनेला नाही. शेतकरी संघटनेला जर कदाचित त्याची कल्पना असती तर आम्ही सगळ्यांनी मिळून त्या बैठकीचं आयोजन केलं असतं. जर तुम्ही स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये जर असाल तर मग मात्र या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमचे नेते raju shetty यांच्या सल्ल्यानं तुम्हाला जावं लागेल. तुमचा स्वतंत्र सुभा हा राजकारणाची वेगळी किनार दाखवणारा आम्हाला वाटतोय. तुम्ही सोशल मीडियातून जे बोलत राहिला त्यापेक्षा तुम्ही प्रत्यक्ष बैठकीमध्ये जर बोलत राहिला असता तर हा गुंता मिटला असता. तुम्हाला या चळवळीतून बाहेर काढण्याचा आमचा खरं तर उद्देश नाही, लक्षामध्ये घ्या. पण गेली तीन चार वर्ष सातत्यानं आम्ही प्रयत्न करून सुद्धा रविकांत तुपकर आपल्या भूमिकेपासून बाजूला जायला तयार नाहीत. आपला आणि व्यक्तिगत साधारणतः टीआरपी वाढवण्याच्या अनुषंगानं प्रत्येक गोष्ट ते करत राहिलेले आहेत. म्हणजे खरं तर विदर्भ मराठवाड्यातल्या कार्यकर्त्यांचे जर काही प्रश्न असतील तर ते शंभर टक्के आम्ही सोडवायचा प्रयत्न केला, पण तिथल्या स्थानिक लोकांचे आणि माझे काही बाबा साधारणतः संबंध दुरावलेले नाहीत असं म्हणायचं आणि राजू शेट्टींना मात्र सातत्यानं टार्गेटवरती धरायचं हे रविकांत तुपकरांचं खरं तर योग्य नाही.
अलीकडच्या काळामध्ये तर आता स्वाभिमानी ही माझीच संघटना आहे असा संभ्रम सुद्धा ते तयार करत असताना पाहायला मिळत आहे. म्हणून मी पत्रकार बैठकीमध्ये एक गोष्ट सांगू इच्छितो. सव्वीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला रविकांत तुपकर यांनी संघटनेचा आणि प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा रीतसर दिलेला आहे. त्या राजीनाम्याचं पत्र आमच्याकडे आहे आणि स्वाभिमानी पक्ष ही आमची साधारणतः मान्यता प्राप्त साधारणतः पक्ष आमचा तो नोंदणीकृत पक्ष तो आमचा आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटना ही सामान्य कार्यकर्त्यांच्या बळावरती चालते, पण पक्ष मात्र आमचा नोंदणीकृत आहे. त्या नोंदणीकृत पक्षाचा राजीनामा तुम्ही रीतसर दोन हजार एकोणीसला सव्वीस सप्टेंबरला तुम्ही दिलेला असताना स्वाभिमानी शेतकरी संघटना ही माझीच असा संभ्रम तुम्ही तयार का करताय हा आमचा तुम्हाला प्रश्न आहे. दोन हजार एकोणीसला राजीनामा देऊन तुम्ही मुक्तता करून घेतलेली आहे. आम्हीही ती साधारणतः आमच्या बैठकीमध्ये ती मान्य करून घेतलेली आहे. एक गोष्ट मात्र निश्चितपणानं स्वाभिमानी शेतकरी संघटना ही गेली जवळजवळ मला वाटते दोन हजार दोन पासून ते दोन हजार चोवीस पर्यंत महाराष्ट्रभर raju shetty नावाच्या एका नावाखाली चालत असताना पाहायला मिळते. एक शरद जोशींच्या नंतरचा महाराष्ट्रामध्ये एक लढाऊ चेहरा या कोल्हापुरातल्या मातीतल्या अनेक कार्यकर्त्यांनी आणि या महाराष्ट्रामध्ये इथं जमलेल्या अनेक कार्यकर्त्यांनी फार कष्टानं तो उभा केलेला चेहरा आहे. तेवढी नैतिकता त्यांनी गेल्या वीस वर्षामध्ये जोपासलेली आहे. त्यांच्यावरचे आरोप मात्र आम्हाला सहन होत नाहीत. तुम्ही सातत्यानं नेतृत्वावरती का आघात करताय? असं raju shetti तुमचं खरंच काय नुकसान केलेलं आहे याचा खरं तर त्यांनी उल्लेख करायला हवा. गेल्या चार वर्ष तीन वर्षामध्ये एकाही ऊस परिषदेला रविकांत तुपकर हजर नाहीत, एकाही कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये ते उपस्थित नाहीत, एकाही स्वाभिमानीच्या आंदोलनामध्ये ते आलेले नाहीत. रविकांत तुपकरांना मोठं व्हायला आमच्या शुभेच्छाच असतील. तुमचं राज्य जरूरपणानं तुम्ही उभं करा. शेतकऱ्यांच्यासाठी कष्टकऱ्यांच्यासाठी तुम्ही लढताय त्याचा आम्हाला अभिमान वाटतो, पण नेतृत्वावरती आणि स्वाभिमानीवरतीच तुम्ही निर्माण करत असलेलं सोशल मीडियातून जे प्रश्न आहे हे आम्हाला सहन होण्यासारखं नाही. आतापर्यंत चार वर्ष आम्ही वाट पाहिली, आता आम्ही वाट पाहू शकत नाही. सबब स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा आणि रविकांत तुपकरांचा आजपासून कोणत्याही प्रकारचा संबंध नाही. ते संबंध तुमचे आमचे संपलेले आहेत हे सांगण्यासाठी सुद्धा या पत्रकार बैठकीचं आयोजन केलेलं आहे. या पुढच्या काळामध्ये तुम्हाला जर काही करायचं असेल तर तो तुमचा व्यक्तिगत प्रश्न असेल. शेतकऱ्यांचे प्रश्न हातात घ्यायला कुणाची ना असायची गरज नाही. एकाच्या दहा शेतकरी संघटना काम करतायत, त्यात आणखी एका रविकांत तुपकरांच्या संघटनेनं जरी काम केलं तरी आम्हाला काही वाईट वाटायची गरज नाही.
पण एकदा जर पुण्यामधल्या साधारणतः उद्याच्या बैठकीचं जर त्यांनी कदाचित राजू शेट्टींना कल्पना दिली असती, माझा हा विचार आहे, या विचारासाठी बाबा ही मी बैठक घेतोय असं जर सांगितलं असतं तर कदाचित ही वेळ सुद्धा इथं कदाचित आली नसती. ते स्वतंत्रपणानं सुभा मांडतायत, स्वतःच्या नावासाठी मांडतायत. राजू शेट्टींचा हा विचार कदापि नाही. आज या बैठकीला राजू शेट्टींना सुद्धा मी उपस्थित ठेवलेलं नाही, याचं कारण गेल्या तीन वर्षापूर्वीच शिस्तपालन समितीची स्थापना करून हे अधिकार बैठकीमध्येच राजू शेट्टींनी शिस्तपालन समितीकडे दिलेले आहेत. या संदर्भात जो काही तुम्हाला निर्णय घ्यायचा असेल, वेळ प्रसंगी मला सुद्धा यातून जर काढायचं असेल तर त्याचेही अधिकार त्यांनी शिस्तपालन समितीला दिलेले आहेत. त्या अनुषंगानं राजू शेट्टींना आणि रविकांत तुपकरांना या बैठकीमध्ये न बोलवता पत्रकार बैठकीमध्ये संपूर्ण महाराष्ट्राला हे कळायला हवं की यापुढे रविकांत तुपकर आणि स्वाभिमानी शेतकरी संघटना यांचे कुठल्याही प्रकारचे संबंध असणार नाहीत. हकालपट्टीसारखा शब्द मी वापरणार नाही, तेवढा वाईट शब्द मला त्यांच्याबाबत वापरायचा नाही, कारण त्यांनी केलेलं जे काम आहे ना ते शेतकऱ्यांच्या कष्टकऱ्यांच्यासाठी केलेलं, आमच्या खांद्याला खांदा लावून त्यांनी केलेलं काम हे आमच्या स्मरणामध्ये आहे. आम्ही एवढंच तुम्हाला सांगू इच्छितो की यापुढे तुमचा आणि आमचा कुठल्याही प्रकारचा संबंध असणार नाही. या संदर्भात तुम्हाला काही जर प्रश्न विचारायचे असतील तर विचारायला हरकत नाही.
इतके दिवस झाले त्यांच्यावर कारवाई तुम्ही केली नाही आणि आता जे चोवीस तारखेला ते भूमिका जाहीर करणार आहेत त्याच्या आधीच तुम्ही ही कारवाई का करताय?
मी हे तुम्हाला सांगितलं, लक्षात घ्या की रविकांत तुपकर सारखा चेहरा चळवळीतून जावा, मुळातच चळवळीचं नाही म्हटलं तरी नुकसान झालेलं आहे. आजही आम्ही नाही म्हटलं तर राजू शेट्टींच्या पराभवामुळे थोडंसं चिंतित आहोत. आम्ही शेतकऱ्यांचं काम करायला, कष्टकऱ्यांचं काम करायला कुठं कमी पडलो का या आम्ही चिंतेत असतानाच खरं तर हे आत्मपरीक्षण त्यांनी सगळ्यांना घेऊन जर केलं असतं आणि त्याचं नेतृत्व जर त्यांनी केलं असतं तर कदाचित आम्हाला आनंदच झाला असता. मला सांगा, शरद जोशींच्या नंतर राजू शेट्टींनी हा चळवळीचा लढा उभा केला. राजू शेट्टींच्या नंतर मला सांगा रविकांत तुपकर हे खरं तर लांब पल्ल्याचे खरं तर शर्यतीचे घोडे मला वाटतात. तुम्ही आम्हा सगळ्यांना विश्वासात घेऊन, सतीश भैयांच्या सारखी काही सत्तर पंच्याहत्तरीची माणसं आहेत, या सगळ्या माणसांना विश्वासात घेऊन जर तुम्ही काम करत राहिला असता आम्हाला सोबत घेऊन, तर आम्हाला वाईट वाटायची काही गरज नव्हती. पण तुम्ही मात्र स्वतःचा सुभा करायला लागलाय. मग स्वतःचा सुभा करत असताना आमचं मंगळसूत्र तुमच्या गळ्यात कशासाठी?
या दोन तीन वर्षात तुमचा आणि त्यांचा कधी काही बोलणंच नाही का समोर?
एकाही ऊस परिषदेला ते आलेले नाहीत, एकाही आंदोलनामध्ये ते नाहीत, एकाही कार्यकारिणीमध्ये ते आलेले नाहीत, तरी आम्ही समजूनच घेत होतो.
काय नाराजगी होती पण त्यांची प्रामुख्याने त्यांची?
ते त्यांनी सांगावं, मी संघटना का सोडली याचं उत्तर खरं तर त्यांनी द्यावं. मी रयत शेतकरी संघटनेमध्ये का गेलो याचं उत्तर त्यांनी द्यावं. रयत शेतकरी संघटनेतून मी परत का आलो याचं उत्तर त्यांनी द्यावं. आम्ही मात्र त्यांना मोठ्या मनानं घेतलं, एवढं आम्ही मात्र केलं, पण आम्ही घेतल्यानंतर सुद्धा आमच्यापासून दुरावा का याची उत्तर त्यांनीच द्यावीत खरं तर.
एकोणीसला राजीनामा दिला, मग चोवीसला त्यांनी आता निवडणूक लढवली, तरी तुम्ही पाठिंबा दिला त्यांना.
राजू शेट्टींना ज्या वेळेला रविकांत तुपकरांनी मला तुम्ही लोकसभेला मी उभा राहिलोय साहेब मला आशीर्वाद द्या, अशा वेळेला आपला एक सैनिक युद्धामध्ये लढत असताना नेत्याची ही भूमिका आहे खरं तर की त्याला आशीर्वाद देण्याची. त्यावेळेला आम्ही राजकारण बघितलं नाही, रविकांत तुपकरांच्या भूमिकेचा आम्ही विचार केला नाही. मोठ्या दर्यार्द अंतःकरणानं त्यांना आशीर्वाद देऊन आज इथं किशोर ढगे वगैरे सगळे आहेत मंडळी त्या परिसरामध्ये, त्यांनी त्यांना मदत केली. प्रशांत डिक्कर आहेत, दामू इंगोले, ही सगळी मंडळी आहेत. ही सगळी मंडळी त्यांच्या प्रचारामध्ये होती, लक्षामध्ये घ्या. आणि आम्ही त्यांना प्रामाणिकपणाने सहकार्य केलं. त्यांच्या मताचा सुद्धा मी आदरच करतोय, लक्षामध्ये घ्या. एक वेळ राजू शेट्टींना एक लाख एकोणऐंशी हजार मतं पडली, पण रविकांत तुपकरांना अडीच लाख मतं पडल्याचा आम्हाला आनंद आहे. पण त्यांना हुरळून त्यांनी जाऊ नये, कारण सहा लाख वीस हजार मतं एका काळी राजू शेट्टींना पडलेले आहेत. साडेपाच लाख मताच्या पुढचं आमचं तिथलं पॉकेट आहे. अशी स्थिती असताना सुद्धा एक लाख एकोणऐंशी मत हजार मतावरती जेव्हा आम्ही येतो ना, तेव्हा आम्ही आमचं चिंतन करायला लागलोय की आम्ही कुठं कमी पडलो. तरी आज आम्ही असं म्हणतोय की आम्ही खरं तर इतिहासाचा वारसा राखणारी मंडळी आहोत. बचेंगे तो और भी लढेंगे या न्यायानं या पुढच्या काळामध्ये नामोहरम न होता, निवडणुकीच्या पराभवाची चिंता न करता आम्ही गोरगरीब कष्टकऱ्यांच्यासाठी लढणार आहोत. हाही संदेश या पत्रकार बैठकीमध्ये आम्हाला द्यायचाच आहे.
पण तरी अं, तुपकरांवर कारवाईची घाई कशासाठी? एकीकडे तुम्ही म्हणता आम्ही कमी झालो, म्हणजे आमचे मतदान कमी झालं, आम्ही आत्मचिंतन करतोय, मग रवीवर कारवाईची घाई कशा?
नाही, मला एक सांगा की तुम्ही प्रत्येक गोष्ट जर स्वतंत्रपणानं करणार असाल, मी विदर्भातल्या सहा जागा लढवणार आहे, तुमची स्वतंत्र भूमिका आहे. आज पुण्यामध्ये येऊन राज्यातल्या साधारणतः एकूण धोरणाविषयी मी चर्चा करणार आहे. मग तुम्ही व्यक्तिगत जर निर्णय घेत असाल तर आम्ही तुमची बंधनं पाळून आणखी किती दिवस राहावं?
स्वाभिमानी पक्षामध्ये आपल्याला राजकीय संधी मिळत नाही म्हणून काही लोक बाहेर जात आहेत का? उदाहरणार्थ सदाभाऊ खोत बाहेर गेले, मंत्री झाले, आमदार झाले. बीजी काका तुमच्यातनं बाहेर पडतायत, तुपकर बाहेर पडत आहेत. स्वाभिमानी पक्षात आपल्याला राजकीय संधी मिळत नाही असं कार्यकर्त्यांना वाटतं का?
तुम्हाला एक सांगतोय का, या संघटनेची जी मुहूर्तमेढ रोवली गेली ती जयसिंगपूरच्या विक्रमसिंह मैदानावरती रोवली गेली. कोल्हापुरामध्ये ही संघटना मोठी झाली. महाराष्ट्रातल्या अनेक कार्यकर्त्यांनी त्याचा साधारणतः नाही म्हटलं तरी तो वृक्ष मोठा केला. जवळजवळ दोन हजार दोन चार पासून मी राजू शेट्टींच्या बरोबर आहे. सावकार मादनाईक आहेत, इथं भाऊ साखरपे आहेत, भरत बँकेचे चेअरमन विठ्ठलराव मोरे आहेत. ही मंडळी राजू शेट्टींच्या पहिल्या दिवसापासून चळवळीमध्ये आहेत.
या कुठल्याही माणसाला पद न देता जे पहिलं साधारणतः आम्हाला विधान परिषदेचं पद मिळालं ते आम्ही सदाभाऊ खोतना सांगली जिल्ह्यातल्या माणसाला दिलं. दुसरं जे पद आम्हाला वस्त्रोद्योग महामंडळाचं जे अध्यक्षपद दिलं ते आम्ही विदर्भाचा त्या ठिकाणी सन्मान केला. हा खरं तर प्रश्न कोल्हापूर जिल्ह्यातल्या राजू शेट्टींच्या बरोबर पहिल्या दिवसापासून असणाऱ्या कार्यकर्त्यांनी खरं तर सहन केला, लक्षात घ्या, चळवळीच्या मोठेपणासाठी. असं असताना तुमच्यावरती अन्याय झाला ही ओरड का हो? सदाभाऊ खोतांना केलं ना मंत्री, म्हणजे आमदार केलं, मंत्री केलं ना, ते सोडून गेले. पण एक आहे, ते शिस्तपालन समिती समोर आले, शिस्तपालन समितीची त्यांनी म्हणणं ऐकून घेतलं, प्रश्नांची उत्तरं दिली, ती कदाचित शिस्तपालन समितीला पटली नाहीत. त्या शिस्तपालन समितीचे तुम्ही मेंबर होता रविकांत तुपकर साहेब. मग मला सांगा, त्या त्यांना जे ते ज्यावेळेला यातून बाजूला गेले मग तुम्ही शिस्तपालन समिती समोर का आला नाही? आम्ही सहनच करत आलोय, चळवळीच्या भविष्यासाठी हे सहन करत आलो. आता संधीच्या बाबतीत बोलाल तर मला सांगा, हे सगळं आजचं महाराष्ट्राचं जे राजकारण आहे हे घराणेशाहीच्या कोंदणातच अडकलेलं राजकारण आहे. आज तिसरी चौथी पिढी यांची राजकारणामध्ये आहे, यांची घरं सोडून खरं तर चौथ्या घरामध्ये हे आपलं साधारणतः राजकारणाचं आश्रयस्थान बनवायलाच तयार नाहीत. अशा वेळेला आम्ही प्रयत्न केले नाही असं नाही. राजू शेट्टींना सुद्धा साधारणतः महाविकास आघाडी महायुतीमध्ये या या म्हणत असताना सुद्धा साधारणतः थोडा काही विलंब झाला. आम्ही शेतकऱ्यांचा साधारणतः एवढा मोठा व्हेटो घेऊन एकदा तो आजमावायचा आम्ही निर्णय घेतला, तिथं आम्हाला राजू शेट्टींना यश मिळालं नाही. मग मला सांगा, हे जर आम्हाला जुळवूनच घेणार नसतील तर मग लढायचंच नाही का? मग त्याच्यासाठी जे जे म्हणून कष्टकरी आहेत, जे जे म्हणून चळवळीतले आहेत, जे जे म्हणून डावे आहेत, त्या सगळ्यांना घेऊन यांच्यावरचा एखादा दबाव गट वाढवणं गैर आहे का? मग त्याच्यामध्ये मी उभा राहिलो तर मी निवडूनच यायला पाहिजे, ही चळवळीतल्या माणसाची अट्टहाशी भूमिका असता कामा नये. चळवळीतला माणूस हा लढायला उभा राहायला पाहिजे. आता इथं किशोर ढगे परभणीतून लढलेत, किती मतं पडलेत त्यांना? पाच सहा हजार मतं लोकसभेला पडलेत. पण आम्हाला आनंद वाटतोय, लक्षात घ्या, की आमचा मोहरा त्या ठिकाणी लढायला उभा राहिला. तो जिंकतोय का याला महत्व नाही, तो लढला कसा, तो लढला ना, त्याला मतं किती पडली याच्याशी आमचं काही देणं नाही. हे तुम्ही दाखवलंच नाही. ते आज तुम्ही दाखवलं असलं तर तुम्ही स्वतःहून दाखवलं, चळवळीचा माणूस म्हणून तुम्ही उभा राहिला का? आमचा एबी फॉर्म तुम्ही मागितला का? नाही मागितलं, लक्षात घ्या. तरी आम्ही सौहार्द अंतःकरणानं तुम्हाला सहकार्यच करतोय. मग हे किती दिवस अजून सहन करत राहायचं?
ज्यांना तुम्ही म्हणला की तुमचा जो प्रश्न आहे त्यामध्ये जे सोडून गेले त्यामध्ये आता जे काय बोलला की आम्ही रविकांत तुपकरांना महामंडळाचं पद दिलं, तसं सदाभाऊंना सुद्धा आम्ही आमदारकी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिलेली आहे. हे जे मोठे झाले ते संघटनेमुळे मोठे झाले, तर नंतर ते बाहेर गेले. ते संघटनेत काही मिळत नाही असं नाही, तर संघटनेनं दिल्यानंतरच हे बाहेर गेले, तर यांच्या हव्यासापोटी हे गेलेले बाहेर आहेत असा त्याचं हे आहे.
घटलेल्या मतांमुळेच कुठेतरी तिसरी आघाडी काढण्याचा प्रयत्न केला जातोय.
त्यामुळं असं नव्हे, मी तुम्हाला असं म्हणतो लक्षात घ्या की महाराष्ट्राचं आजचं जे राजकारण आहे ना ते दोनशे ते सव्वा दोनशे घरामध्येच विखुरलेलं आहे. कुठंतरी एखादं निलेश लंकेंच्या सारखं, बच्चू भाऊंच्या सारखं, राजू शेट्टींच्या सारखं एखादं उदाहरण बघायला मिळतंय, नाहीतर नव्वद टक्के राजकारण हे त्यांच्या घराभोवतीच फिरतंय. असं असताना ही घराणेशाही मला सांगा मोडण्यासाठी आम्ही गेली पंचवीस वर्ष लढा उभा करतोय. जनतेतून त्याला जेवढा प्रतिसाद मिळायला पाहिजे तेवढा अजूनही मिळत नाही, लक्षात घ्या. मग आपल्या मर्यादेचं भान आपण ठेवायला पाहिजे असं मला वाटतं. आणि मग जर तुम्ही लढत राहिला तर एक दिवस यश मिळतं. मी ज्या साधारणतः कोल्हापूर जिल्ह्यातल्या राधानगरी भुदरगड मतदारसंघामध्ये काम करतो तिथं शंकर धोंडी पाटील नावाचे साधारणतः मला वाटते दीड हजार लोकवस्तीच्या गावातले आमदार जवळजवळ आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये वयाच्या सत्तरीमध्ये लोकांनी त्यांना निवडून दिलं. तिथून गोविंदराव कलिक ते आमदार झाले. अगदी पाचशे ते सातशे लोकवस्ती असलेल्या पालकरवाडीसारख्या राधानगरी तालुक्यातल्या छोट्याशा गावातून नामदेवराव भोईटेंच्या सारखा एक माणूस त्या मतदारसंघानं निवडून दिला. तुमच्या निष्ठा मतदारही पाहत राहतो, लक्षात घ्या. म्हणून लढण्यामध्ये आनंद आहे आणि लढणाऱ्या माणसाला समाज एक दिवस न्याय देतो याच्यावरती माझाही विश्वास आहे.
आता तिसरी आघाडी करून तुम्हाला महायुतीवर दबाव आणायचा आहे का महाआघाडीवर दबाव आणायचा आहे?
नाही, तिसरी आघाडी हा तिसऱ्या आघाडीचाच पर्याय आहे. या दोन्हींना पॅरलल ठेवून कुणाबरोबर जाण्यासाठी तो पर्याय अशातला भाग नाही.
आणि आता आता महाआघाडी तीन पक्ष आहेत, इकडे तीन पक्ष आहेत, हे सहा पक्ष असताना परत तिसरी आघाडी ज्याला काय म्हणजे स्पेसच नाही अशी महाराष्ट्राच्या राजकारणाची अवस्था.
नाही, हा प्रयोग दोन हजार नऊला सुद्धा रिडालोसमधून केलेला होता आणि मला आठवतंय की दोन हजार नऊला रिडालोसमधली पहिली महाराष्ट्रातली उमेदवारी माझ्या नावाची जाहीर केली होती. रिडालोसचा सक्षम प्रयोग त्यावेळेला सुद्धा एवढा सक्सेस झालेला नाही, ज्याच्यामध्ये रामदास आठवले, जयंत पाटील, पुन्हा त्यानंतर raju shetti ही सगळी दिग्गज मंडळी होती. पण आज मला सांगा, या निमित्तानं वामनराव चटप असतील, अनिल घनवट असतील, शंकरराव धोंडगे साहेब असतील, ही शेतकरी चळवळीच्या मुशीत शरद जोशींच्या बरोबर वाढलेली मंडळी आहेत. ही ही सगळी मंडळी एक कष्टकऱ्यांचा, शेतकऱ्यांचा एखादा दबाव तरी तयार करूया म्हणून जरी एकत्र येत असतील तर मला वाटते त्याचं स्वागतही करूया. लढायला तुम्ही उभे राहताय, यांच्यावरती दंड थोपटून तुम्ही उभे राहताय, हे कमी नाही. जिंकणार आहे का, निवडून येणार आहे काय, म्हणजे जिंकण्यावरतीच निकष असू नयेत, लढण्यासाठी उभा राहणं हा सुद्धा एक मला वाटते निकष असू शकतो.